श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि भरणी, हे दोन्ही दिवस उद्या एकत्र आलेले आहेत. तर दोन्ही दिवसांची माहिती तुम्हाला मी देणार आहे. संकष्टी चतुर्थीचे उपाय देखील सांगणार आहे आणि भरणी श्राद्ध कसे करावे ह्याची थोडक्यात माहिती तुम्हाला, अगदी रीतसर माहिती तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. सगळ्यात आधी आपण संकष्टी चतुर्थीबद्दल बोलूया. उद्या जरी पंधरवड्यातली, पक्ष पंधरवड्यातली चतुर्थी असेल तरीही ती आपल्याला व्यवस्थितच करायची आहे. चतुर्थीच्या सेवा चुकवायच्या नाहीयेत, चतुर्थीचे उपाय चुकवायचे नाहीयेत, चतुर्थीची पूजा चुकवायची नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा सर्वप्रथम लवकर उठून स्नान करावे. डोक्यावरून स्नान केले तरीही चालेल, डोक्यावरून स्नान करा सकाळी. उद्या भरणी श्राद्ध पण आहे, चतुर्थी पण आहे. डोक्यावरून स्त्रियांनी आंघोळ करावी, पुरुष तर रोजच डोक्यावरून आंघोळ करतात. आंघोळ केल्यानंतर सगळ्यात आधी सगळ्या घरामध्ये तुमच्याकडे गोमूत्र किंवा गंगाजल जे काही अवेलेबल असेल ते संपूर्ण घरात शिंपडावे. फूल घ्यायचे, वाटीमध्ये गोमूत्र किंवा गंगाजल घ्यायचे. हे दोन्हीही अवेलेबल नसेल तर पाण्यामध्ये थोडासा हिंग मिक्स करायचा किंवा मीठ घालायचे आणि ते सगळे पाणी घरभर शिंपडायचे, घराची शुद्धी करायची. त्यानंतर तुम्हाला झाडू फरशी करून घ्यायची आहे. फरशीच्या पाण्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. उद्या भरणी आणि चतुर्थी दोन्ही आहे म्हणून या दोन्ही सेवा तुम्हाला मी एकत्र सांगत आहे. फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, काने कोपरे घराचे स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला उद्या चतुर्थीची सेवा करायची आहे. जवळ मंदिर असेल तर मंदिरात जाऊन प्रथम दर्शन घेऊन यायचे आहे. नारळ, खडीसाखर, फूल एवढं तरी तिथं हार एखादा देऊन तुम्हाला यायचं आहे आणि त्यानंतर घरातल्या गणपतीची पूजा करायची आहे. घरातली पूजा करताना दुर्वांचा उपाय तुम्हाला एक सांगणार आहे, तो आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने करायचा आहे. एक दुर्वांची जुडी घ्यायची, मुलगा मुलगी असेल त्यांना शेजारी बसवायचं, ते बसायला तयार नसतील हरकत नाही, तुम्ही स्वतः केलीत सेवा तरीही चालेल. ती दुर्वांची जुडी हातात घ्यायची आणि अथर्व शीर्षमचा एक पाठ म्हणायचा. त्याआधी काय करायचं ते सांगते. सगळ्यात आधी गणपतीची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, त्याच्यावर पाण्याने अभिषेक करायचा. 21 वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृत, दूध, तूप, मध, साखर असे पंचामृत, दही असे पंचामृत तयार करून त्याने अभिषेक करायचा आणि पुन्हा पाण्याने अथर्वशीर्षम म्हणत अभिषेक करायचा. एकूण 5 किंवा 11 वेळा अथर्वशीर्षम म्हणायचे किंवा ऐकायचे आणि गणपतीवर अभिषेक करत राहायचं. हे जे पाणी आहे अभिषेकाचे ते तीर्थ बनते, ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. त्यानंतर गणपतीची मूर्ती पुसायची, गणपतीच्या मूर्तीला अत्तर लावायचे, कुंकू हातावर किंवा डिशमध्ये ओले करूनच गणपतीला लावायचे. अक्षता सुद्धा ओल्या करूनच गणपतीला लावायच्या, कुठल्याही गोष्टी कोरड्या लावायच्या नाहीत. त्यानंतर गणपतीला जानवे घालायचे उजवीकडून डावीकडे. त्यानंतर गणपतीला फूल वाहायचे. दुर्वांची जुडी हातामध्ये घ्यायची. दुर्वांची जुडी हातामध्ये घेऊन 5-11 वेळा अथर्वशीर्षमचं पठण करायचे. तुमच्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करायची. संपूर्ण कुटुंबासाठी रिद्धी सिद्धी वैभव कीर्ती जे काही तुम्हाला हवं असेल त्याचं मनातल्या मनात इच्छा व्यक्त करायची आणि त्या दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला व्हायची. दुसऱ्या दिवशी ही दुर्वांची जुडी टाकून द्यायची नाही. त्यातल्या दुर्वा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही तिजोरीत, काही मुलांच्या दप्तरात, पायदळी येतील अशा ठेवायच्या नाहीत. तिजोरीत ठेवल्या तरी चालतील. पुढच्या चतुर्थीला त्या पहिला विसर्जन करायच्या, दुसऱ्या ठेवायच्या. हे केल्याने तुमच्याकडे धनसंपत्तीची कमी राहणार नाही आणि आयुष्यामध्ये तुमच्या भरभराट होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती तुम्हाला करायची आहे. गणपती बाप्पासाठी शक्य झाले तर मोदक तुम्हाला करायचे आहेत. मोदक नाही जमले गुळ खोबऱ्याचा मोतीचूर लाडूचा नैवेद्य तुम्हाला घरामध्ये गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. कारण गणपतीला सगळ्यात जास्त प्रिय आहे ते जास्वंदाचं फूल, गुळ खोबरं, मोतीचूरचे म्हणजे बुंदीचे लाडू आणि मोदक या तिन्हीतला एक तरी नैवेद्य उद्या तुम्हाला दाखवायचा आहे. काही नाही जमले शिरा किंवा खीर ह्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, पण मोदकाला फार सामान लागत नाही. एक नारळ, गव्हाचं पीठ एवढं आणि गूळ एवढंच साहित्य लागतं. त्यामुळे मोदक 11 जरूर करा. जवळच्या मंदिरामध्ये देऊन या, घरातल्या बाप्पाला दाखवा आणि अशा प्रकारे चतुर्थी तुम्हाला उद्या साजरी करायची आहे. आता थोडक्यात भरणी श्राद्धाची माहिती देते तुम्हाला. भरणी श्राद्ध का करावे? तर भरणी श्राद्ध केल्याने महापुण्य मिळते असे म्हटले जाते. कारण हे श्राद्ध केले असता मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभते आणि तो आत्मा भवसागरातून मुक्त होतो असे म्हटले जाते. त्यामुळे श्राद्धविधी केल्याने पुण्य पदरात पडते. परंतु वर्षश्राद्धानंतरच हे का करावे? तर वर्षश्राद्ध झाल्यावरच मृत व्यक्तीचे प्रेतत्व नष्ट होते. भरणी श्राद्धाने आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. त्याच प्रकारे मुंडन, केस कापणे हे टाळावे उद्याच्या दिवशी. तर्पण संपल्यानंतर ब्राह्मणांना सात्विक अन्न, मिष्टान्न, वस्त्र आणि दक्षिणा दिली जाते. हा सोहळा विशेषतः महत्त्वाचा आहे, कारण हिंदू पौराणिक कथेनुसार ब्राह्मणांचे अन्न मृत व्यक्तीच्या आत्म्यापर्यंत पोहोचते. कावळे हे भगवान यमाचे दूत आहेत असे म्हटले जात असल्याने त्यांना भरणी श्राद्धही द्यावे. कावळे, कुत्रे, गायींना चारा उद्याच्या दिवशी दिला जातो. भरणी सण भद्रकाळी हिंदू देवीच्या जन्माचा उत्सव साजरा केला जातो. त्यांचा जन्म भगवान शिवाच्या तिसऱ्या नेत्रातून झाला होता आणि ती दारिका राक्षसाचा नाश करण्यासाठी गेली होती. विशेषतः उत्तर केरळमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा भरणी श्राद्ध हा सोहळा साजरा केला जातो. विधी दरम्यान सतत समर्थन प्रदान भरणी श्राद्ध, ज्याला महाभरणी श्राद्ध असे देखील म्हणतात, हा कुटुंबातील मृत व्यक्तीसाठी केला जाणारा विधी आहे.
जर मृत व्यक्तीने त्यांच्या हयातीत कोणत्याही तीर्थस्थानाला भेट दिली नसेल, म्हणजे आपण म्हणतो ना काशी, आई वडिलांना काशीला नेऊन आणावं किंवा मुलं गेली आहेत तरुण, त्यांना खूप फिरायचं होतं पण फिरता आलं नाहीये, तर त्यांच्या शांतीसाठी हा विधी करणे चांगले आहे. 19 जून 2024 रोजी मंगळवार त्यांच्या ज्वलंत वैशिष्ट्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या भरणी नक्षत्रात केला जाईल. मेष आणि वृश्चिक राशीसाठी संक्रमण अनुकूल आहे. आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्रिय कृती आणि धैर्याचे आवाहन भरणी श्राद्ध करत आहे. धार्मिकदृष्ट्या हे श्राद्ध खूप महत्त्वाचे आहे, कारण या भरणी नक्षत्राचे दैवत यमराज आहे. ज्यांनी आयुष्यात कधीही तीर्थयात्रा केलेली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाची पूजा केलेली नाही, त्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे व्यक्तीच्या मृत्यूनंतरच हे करावे, कारण साक्षात यमदेवताच्या साठी हे केले जाते. 2024 हे वर्ष आरोग्यासाठी अनुकूल असू शकते. हे वर्षभर तुम्ही चांगले राहण्यासाठी तुम्हाला हे करणे खूप गरजेचे आहे. भरणी नक्षत्र 2024 म्हणजे उद्या भरणी नक्षत्र आणि चतुर्थी एकदम आलेली आहे. ज्यांचे ज्यांचे या वर्षामध्ये मृत्यू झालेले आहेत, म्हणजे वर्ष झाल्यानंतरच भरणी श्राद्ध हे केले जाते आणि ज्यांच्या घरामध्ये तशा घटना घडल्या आहेत त्यांनी भरणी श्राद्ध अवश्य करावे. ज्यांना ज्यांना कुणाला काहीच माहिती नाहीये, तिथी माहिती नाहीये, तारीख माहिती नाहीये, अशा लोकांनी अमावस्या दिवशी हे करावं. बाकी सर्व लोकांनी दररोज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या राहिलेल्या कणकेमध्ये एक पुरी आणि 4 एवढ्याशा अर्धा चमचा तांदळाची खीरपुरी रोज टेरेसवर किंवा बाहेर झाडाखाली एखाद्या ठेवून यावी. कुत्र्यांना रस्त्यावरच्या खायला घालावे, गायींना चारा द्यावा, गायींना गुळपोळी द्यावी, मुक्या जनावरांना खायला द्यावे, स्ट्रीट डॉगला खायला द्यावे, रस्त्यावर कुणी काही मागितले तर खायला द्यावे. अचानक दारामध्ये जर कुणी वृद्ध आले तर त्यांना काही ना काही खायला घातल्याशिवाय पाठवू नका. प्रेतात्मे म्हणजे जे आत्ताचे हे पितृ असतात ते कुठल्याही रूपात येऊन तुमची परीक्षा घेऊ शकतात, त्यामुळं कुणालाही हुडकावून लावू नका. हां, तुमची सेफ्टी गरजेची आहे, असं नाही की तुम्ही कुणालाही उठून घरात घ्या असं मी तुम्हाला सल्ला देते. जर सेफ्टी असेल, घरात माणसं असतील खूप आणि जर तुमच्याकडे कुणी काही मागायला आलं, पैसा देऊ नका. मी म्हणते पैसा देण्याच्या मी विरोधात आहे. अन्नदान करा, किराणा माल दान करा, एखादा किलो तांदूळ द्या त्या व्यक्तीला किंवा त्याला सांगा दारात बसा, मी तुम्हाला जेवण आणून देते. जेवणाची, अन्नाची, पाण्याची आणि किराण्याची ही मदत करा. पैशाची मदत केली तर कुठं करा, अक्कलकोट किंवा धार्मिक स्थानी किंवा एखाद्या गरीब अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला, जिथे त्या पैशांचा व्यवस्थित वापर होईल. कुठल्याही मागणाऱ्या व्यक्तीला कधीही पैसे देऊ नका, कारण ती व्यक्ती, मी सकाळी पण सांगितलं, बहुतेक सकाळच्या किंवा कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आपण कुणाला जर 10 रुपये दिले आणि त्या 10 रुपयात त्यानं गुटखा खाल्ला तर आपल्या लक्ष्मी मातेचा अपमान होतो. आपल्या 10 रुपयात ती व्यक्ती गुटखा खाते तो तर त्या व्यक्तीला त्रास होतो, त्याच्या घरच्यांचे आत्मे म्हणजे तळतळ आपल्याला लागते ती वेगळी आणि आपली लक्ष्मी आपल्यावर नाराज होती ते वेगळी. त्या 10 रुपयात, त्या 100 रुपयात ती व्यक्ती दारू पिल, मटण खाईल, ते सगळे दोष लागतात ते तुम्हाला लागतात. म्हणून करताना अन्नदान करा. सकाळी पण मी सांगितलंय, जवळ बिस्किटचे पुडे, केळी अशा गोष्टी ठेवा, पाण्याच्या छोट्या बॉटल आणि सरळ ट्रॅफिकला जेव्हा सिग्नलला माणसं येतात त्यांना ते द्यायचं. कुणाच्याही हातात 2 रुपये 10 रुपये सुद्धा द्यायचे नाहीत, चुकूनही द्यायचे नाहीत. पैसे द्यायचे ते ट्रस्टीला द्यायचे, अनाथाश्रम चालवतात त्यांना द्यायचे, वृद्धाश्रम चालवतात त्यांना द्यायचे. भरणी श्राद्ध उद्या आहे. ज्यांना आपल्या घरच्यांसाठी काही करता आलं नाही त्यांनी एखाद्या अनाथाश्रमात जावा, 10-12 डझन केळी घेऊन जावा किंवा 1001 रुपये घेऊन जावा, तिथे तुम्ही डोनेट करा, कपडे डोनेट करा, जिथं त्या आश्रमात ज्याची गरज आहे त्या वस्तूचं डोनेट करा आणि बघा तुम्हाला किती मनशांती मिळते. खरं तर तुम्हाला सांगते की माणसातच देव आहे, माणसातच सगळे आहेत. म्हणजे पितृंना पण शोधत बसू नका, तुमच्या दारात ते आपोआप येतील, कावळ्याच्या रूपात येतील, गाईच्या रूपात येतील, कुत्र्याच्या रूपात येतील, कोणत्याही रूपात येतील. तुम्ही फक्त त्यांच्यासाठी करण्याची वृत्ती दाखवा, त्यांच्यासाठी काहीतरी करा. त्यांच्यासाठी केल्याने तुमच्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. नेहमी फक्त हे 15 दिवस नाही, आयुष्यभरासाठी लक्षात ठेवा की मुक्या जनावरासाठी आणि कुणी तुमच्याकडे आशेनं काही मागायला आलंय पैसा सोडून, तर तुम्ही त्याला ते दिलंच पाहिजे. त्यालाच माणूस म्हणतात. माणुसकी विसरत जाऊ नका. हल्ली खूप पैशाचा विचार लोक करतात की माझा पैसा माझा पैसा, पण जाताना रिकामं जायचं आहे, येताना रिकामं येतो. आयुष्यात कमवतो पण जाताना पुन्हा रिकामं जातो. आपल्या अंगावर फक्त असतं ते आपण जातानाचं वस्त्र, आणि तेही आपल्याला मेल्यानंतर घरामध्ये 4 तासाच्या वर ठेवत नाहीत. विचार करा, एवढं आयुष्यभर आपण झटतो, पैसा पैसा, मुलं बाळ नवरा सगळं करतो, पण आपल्याला आपल्याच घरात आपला नवरा असो किंवा आपली मुलं असो 4-5 तासाच्या वर ठेवू शकत नाहीत, कारण आपल्या शरीराला दुर्गंध येतो. असं आपलं हे नाशवंत शरीर आहे. त्यामुळं आहात तोपर्यंत इतकं चांगलं जगा, भरभरून जगा. आहात तोपर्यंतच तुमचे जे आई वडील, सासू सासरे जे कोणी असेल त्यांच्यासाठी सगळं करून घ्या. मनात कुठला किंतु नाही राहिला पाहिजे की माझ्याकडून हे राहिलं. चुका झाल्या असतील माफी मागा पितृंची आणि जे जमेल तेवढं करा, बास. ह्याच्यापेक्षा जास्त आपण काही करू शकत नाही. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.